सोलापूर आणि धाराशिवच्या पूरग्रस्तांना बाळूमामा ट्रस्टची मदत. आदमापूर इथल्या बाळूमामा ट्रस्टमार्फत धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्तांना भरघोस शिधा पाठवण्यात आला. गहू, तांदूळ, आटा, डाळी, तेल, साखर, गूळ, फळं इत्यादी साहित्य ट्रकमध्ये भरून खास सेवेकरांच्या मार्फत पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यात आला. संत बाळूमामा नेहमीच गोरगरिबांच्या आणि संकटग्रस्त भक्तांच्या मदतीला धावून जात असत. त्यांना कोणत्याही धर्माचं बंधन नव्हतं. माणुसकी हाच खरा धर्म असं ते मानत होते. त्यांचे आताचे भक्तसुद्धा त्यांच्या विचारानं भारलेले आहेत. मामांची दान परंपरा देवस्थान समितीनं पुढं चालू ठेवली आहे. आदमापूर इथल्या बाळूमामा ट्रस्टनं विनाविलंब पूरग्रस्तांना पाठवलेल्या या मदतीचं भक्त समुदायानं कौतुक केलं असून अजून काही मदत हवी का अशी विचारणा त्यांच्याकडून होत आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि या कठीण काळात शेतकरी आपल्या देशाचा खांदा आहे. या कठीण प्रसंगी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं. या कठीण काळात आपण एकत्र येऊन मदत करायला हवी. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हातभार लावावा. ही वेळ शेतकऱ्यांसाठी एकत्र येण्याची आहे. शासनसुद्धा पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करत आहे. शासनानं, स्वयंसेवी संस्थांनी शासनाच्या बरोबरीनं उचललेलं मदतीचं हे पाऊल कौतुकास्पद आहे असं मानलं जात आहे. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.